आदिवासींच्या मागण्या मान्य न झाल्यास तहसील कार्यालयास टाळे ठोकणार आदिवासी समाज.
मागील म्हणजे जसं मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे रायगड जिल्ह्यामध्ये एकशे पन्नासहून अधिक आदि अधिक आदिवासी वाड्या रस्ता, वीज, पाणी यासारख्या मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत आणि त्यापैकी अठरा खालापूर तालुक्यामध्ये आहेत. दोन फक्त दोन वाड्यांनी पाठपुरावा केला, करंबेळी ठाकूरवाडी असेल किंवा खडे धनगरवाडी, पण अजून सोळा आदिवासी वाड्या आहेत तशाच. त्यामुळे ह्या निमित्ताने त्या त्याही म्हणजे इथे सुधाकर भाऊ ज्या पद्धतीने इथे या आंदोलनात पाठिंबा द्यायला आलं आणि त्यांनी जो काही इनिशिएटिव्ह घेतलं, मी त्यांना तेच विनंती केली की भाऊ तुमच्या निमित्ताने ह्या सोळा वाड्यांपर्यंत सुद्धा विकासाची गंगा खऱ्या अर्थाने किंवा मूलभूत सुविधांची गंगा जावी अशी त्यांना मी विनंती केलेली आहे. परंतु प्रशासनाच्या वतीने इथे नायब तहसीलदार राठोड, त्याच्यानंतर वनपरिक्षेत्र पवार आणि आगलावे जे उपअभियंता बांधकामचे आहेत त्यांनी मला प्रॉमिसरी नोट दिलेली आहे इथे की आम्ही पुढच्या चार दिवसामध्ये ह्या दोन्ही वन जमिनीच्या जो प्रस्ताव आहे तो मंजूर करू. मात्र नाही केलं तर मग जसं सांगितल्याप्रमाणे तो चार दिवस मागितलं मी दहा दिवस देतो, दहा दिवसात जर झालं नाही तर अकराव्या दिवशी का तहसील कार्यालय बंद करायची हिंमत आमच्या आदिवासी बांधवांमध्ये आहे, हे प्रशासनाने समजून घ्यावं.
भारत देशाला स्वातंत्र्य मिळून गेली पंच्याहत्तर वर्ष झाली, परंतु रायगड जिल्ह्यातील आदिवासी समाज मात्र विकासापासून कोसो दूर आहे. जंगलात राहणाऱ्या आदिवासी समाजाला अनेक समस्यांना सामोरे जावं लागत आहे. रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील करंबळी ठाकूरवाडी आणि खडाई धनगरवाडा या दोन्ही आदिवासी वाड्यांना रस्ता मिळावा यासाठी गेली चार वर्ष पाठपुरावा करीत असताना खालापूर वनपरिक्षेत्र अधिकारी जाणीवपूर्वक टाळाटाळ करत असल्यामुळे त्यांच्यावर कारवाई करून दोन्ही आदिवासी पाड्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात यावा. दहा दिवसाच्या आत हा प्रस्ताव मंजूर झाला नाही तर हजारोंच्या संख्येने आदिवासी समाज येऊन खालापूर तहसील कार्यालयाला टाळा ठोकणार असा इशारा आदिवासी समाजाने दिला आहे. वारंवार उपोषण करून मूलभूत सुविधा मिळत नाहीत, यामुळे आज उपोषण करण्यात आलं होतं.
आदिवासी ढोर नाय, आदिवासी ढोर नाय, माणुसकीची भीक नको, माणुसकीची भीक नको, माणुसकीची भीक नको. आदिवाशांच्या जीवनाशी खेळणाऱ्या प्रशासनाचा, आदिवाशांच्या जीवनाशी खेळणाऱ्या प्रशासनाचा.
नाही हो, आमच्या खालापूर तालुक्यामध्ये अठरा आदिवासी वाड्या अशा आहेत की ज्याच्यामध्ये रस्ता म्हणजे ज्यांना रस्ता, वीज, पाणी यासारख्या सुविधा नाही आहे, मूलभूत सुविधा नाही आहे. त्यामुळे आपण वारंवार त्यांना ते सांगतो की बाबा तुम्ही आणि म्हणजे माझं म्हणणं.
या उपोषणाला तात्पुरती स्थगिती देण्यात आली. ग्रामसेवर्धन सामाजिक संस्थाचे अध्यक्ष संतोष ठाकूर हे उपोषणाला बसले होते. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते सुधाकर घारे यांनी पाठिंबा दिला व मी सदैव आदिवासी समाज या संघटनेच्या पाठीशी राहीन असा शब्द त्यांनी दिला. उपसंपादक संजय गायकवाड, रायगड. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.